नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मस्त अशी एकदम भन्नाट छान अशी रेसिपी बनवणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मैत्रिणींना विसरू नका. तर चला आपण आज मस्त अशी लहान मुलांना सगळ्यांनाच आवडणारी, तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता किंवा एक नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा स्नॅक्स म्हणून खाऊ शकता. चटणी बनवा, सॉससोबतही खाऊ शकता किंवा असेही खाऊ शकता. चला आपण रेसिपीला न वेळ घालवता सुरुवात करूया. इथे टोप घेतलेला आहे मी, त्याला चाळणी घ्यायची. एक वाटी मी पोहे घेतलेले आहेत. आपण पोहे बनवतो ते पोहे आहेत, एक वाटी घेतलेले आहेत. आपल्याला हे छान असे धुवून घ्यायचे, एक ते दोन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. इथे धुवून घेते. पाणी टाकून दोन ते तीन पाण्याने व्यवस्थित असे धुवून घ्या. बघा असे धुवून घ्यायचे, काळं पाणी निघतं आणि त्यातलं पाणी आपल्याला पूर्ण निचरून घ्यायचं आहे. पाणी बिलकुल राहिलं नाही पाहिजे, एकदम सुके करायचे आहेत मैत्रिणी आपल्याला. तर इथे मी पाणी पूर्ण काढून घेते आणि सुके करून घेते. ते पाणी पूर्ण गाळून घेतलेलं आहे आणि आपल्याला दोन ते तीन मिनिटासाठी ना मैत्रिणी असेच ठेवून द्यायचे, एकदम सुके होतात आणि मोकळे होतात. रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी म्हणजे व्हिडिओ थोडाही स्किप करू नका मैत्रिणींनो. मी काय काय यूज केलं याच्यामध्ये नक्की तुम्हाला कळेल आणि तुम्ही नक्की बनवून बघणार माझी रेसिपी बघितल्यानंतर. तर आता याच्यामध्ये आपण कशा कशाचा वापर करणार आहे ते तुम्हाला दाखवते. आता हे साईडला ठेवूया आपण. एक बटाटा घ्यायचा आहे, बटाट्याची मी साल काढून घेते. व्हिडिओ कुठून बघतात मैत्रिणींनो कॉमेंट्स करा, कोणत्या गावातून शहरातून बघतायत, म्हणजे आपल्या मैत्रिणी कुठपर्यंत पोहोचल्या आपल्याला कळेल, आपली वायटी फॅमिली कुठपर्यंत पोहोचली तेही आपल्याला कळेल. तर बटाट्याची साल काढून घेतलेली आहे मी. व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. आपण नेहमी भाजी चपाती बनवतो, वेगवेगळं असं काय बनवतो, बनवलं ना तर मुलं पण खातात आवडीने आणि आपल्याला पण आवडतं मैत्रिणींनो, मला तर आवडतं, वेगवेगळं ट्राय करायला आवडतं. तर इथे बघा बटाट्याची आपण साल काढून घेतलेली आहे. बटाटा आपल्याला धुवून घ्यायचा, धुवून आणि आपण किसून घेणार आहोत बटाटा.
किसणीवरती किसून घेणार आहोत. करून बघा, छोट्या मुलांना खायला द्या. मुलांना देत असाल तर थोडा मिरचीचा का कमी वापर करा मैत्रिणींनो. बटाटा निचकतोय, पळतोय आपला बटाटा. त्याचा छान किसून घ्यायचा आहे आणि पाण्यामध्ये टाकायचा लगेच, नाहीतर काळा पडतो बटाटा. बटाटा का काळा पडतो? एवढा पांढरा शुभ्र असतो आणि किसल्यानंतर काळा का पडतो काही कळत नाही आपल्याला. प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता मैत्रिणी. तुम्ही जास्त बनवत असाल तर बटाट्यांचा वापर जास्त करा, पोहे जास्त करा. थांबा, पाऊस आला, मी खिडकी बंद करते. इथे आपला बटाटा किसून झालेला आहे. हे राहू दे, नाही तर लागेल हाताला. बघा कलर लगेच बटाट्याचा बदलतो. आता हे आपल्याला पाण्यामध्ये आपण काय करायचं, ह्याच चाळणीमध्ये टाकायचं आहे, म्हणजे खाली जाणार नाही धुताना. बारीक किस असतो बटाट्याचा. आता मी हा स्वच्छ पांढरा होईपर्यंत धुवून घेते. पाऊस भरपूर चालू आहे मैत्रिणींनो, तुमच्याकडे पाऊस चालू आहे की बघा. मुंबईला भरपूर पाऊस चालू आहे, ठाण्यामध्ये. तुमच्याकडे पाऊस चालू का नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि पाऊस चालू असेल तर नक्कीच ही रेसिपी ट्राय बघू शकता. मस्त असा पांढरा भरपूर असा नळाखाली पकडायचा आणि धुवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यामध्ये स्टार्च जास्त ना मैत्रिणी पूर्ण निघून जातं. आणि पाणी गळण्यासाठी असं निचरायसाठी ठेवून द्यायचं आहे दोन ते मिनिट दोन ते तीन मिनिटासाठी. आणि पोहे पण आपल्या इकडे भिजत आहेत, तोपर्यंत मी अद्रक लसूण हिरवी मिरची वाटून घेते याच्यामध्ये टाकण्यासाठी. आपले तोपर्यंत पोहे भिजत आहेत. आपले पोहे पण भिजून झालेले, बटाटा छान धुवून किसून ठेवले, किसून धुवून घेतलेला आहे. तर पोहे बघा किती मस्त असे भिजलेले आहेत, एकदम मऊ झालेले आहेत बघा. आता एका बाउलमध्ये घ्यायचे आपल्याला. मस्त असे पोहे भिजलेले आहेत. हे छान वाटतं मला बाउल, मोठा आहे आणि याच्यामध्ये कसं आपण मिक्स करतो ना तर बाजूला हो बिलकुल पडत नाही. त्याच्यासाठी मी हा भरपूर व्हिडिओमध्ये यूज केलेला आहे. बघा पोहे किती मस्त असे मोकळे झालेले आहेत. याच्यामध्ये आपल्याला हा बटाट्याचा किस टाकून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये ना मैत्रिणी आपण थोडंसं पनीर किसून टाकणार आहोत, मस्त टेस्ट लागते.
अरे माझी किसनी कुठे गेली? मिळाली मिळाली मिळाली. आपण किसून घ्यायचं आहे, थोडंसं टाकायचं आहे आपल्याला. बघा पिन पनीर घेतलेलं आहे किसून, मस्त लागतं एकदम मैत्रिणी, करून बघा. याच्यामध्ये तुम्ही भाज्या ॲड करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे, इथे भाज्यांचा वापर करू शकता. आता इथे चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे मीठ टाकून घेते. त्यानंतर आपल्याला टाकायची हळद. हळद त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत धना जिरा पावडर. नंतर लाल मिरची पावडर, ही तिखट नाही फक्त कलरसाठी. तर लाल मिरची पावडर टाकून झालेली आहे. आता आपण मिक्सरमध्ये बघा हिरवी मिरची घेतली, मी लसूण घेतलेला आहे, जिरं वाटून घेतले. जरासं जाडसर वाटायचं, पाणी नाही टाकायचं मैत्रिणींनो, जरासं जाडसर वाटायचं. तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही तिखट बनवू शकता. मुलांसाठी बनवायचं असेल तर कमी तिखट वापर म्हणजे तिखटाचा वापर कमी करा. तर बघा टाकून झालेले. हिरवी मिरची घेतली, याच्यामध्ये लसूण, अद्रक, जिरं घेतलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर पण आहे. याच्यामध्ये आपण परत एकदा थोडी चिरून कोथिंबीर टाकू. आता हे व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. इथे तिखट तुमच्या तुम्ही आवडीनुसार बनवू शकता. छान असं व्यवस्थित आपण जसं पिठाचा गोळा मळतो त्याप्रमाणे आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे. सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे.
याचे तुम्ही रोल करूनही तळू शकता किंवा आपण गोल बनवूनही टिक्कीसारखं बनवू शकता. खूप छान लागतं मैत्रिणी, एकदा तुम्ही ट्राय करून बघा. एकदम कुरकुरीत मस्त असं तव्यावरती आपल्याला, तुम्ही लोखंडाच्या तव्यावरती किंवा तुमच्याकडे जो असेल त्याच्यावरती तुम्ही करू शकता. व्हिडिओला प्लीज लाईक करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा मैत्रिणींनो. तर आपल्या सगळ्या वस्तू अशा व्यवस्थित मिक्स झालेल्या आहेत बघा, कसलं भारी दिसतंय. असं तुम्ही मुलांना टिफिनमध्ये दिला किंवा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी, सकाळच्या नाश्त्यासाठी सॉसबरोबर चटणीसोबत खूप छान लागतं मैत्रिणींनो. तर बघा सगळं व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. तसं नुसते पोहे खा पोहे आपण पोहे बनवतो फक्त, त्याचा कंटाळा येतो. कधीतरी वेगळी रेसिपी पोह्यांपासून आहे की नाही छान. तर बघा इथे मस्त अशा आपण गोल, तुम्हाला तुम्हाला आवडेल तो आकार द्या तुम्ही मैत्रिणींनो. इथे मी गोल बनवणार आहे मस्त. आणि मी चटणी बनवलेली आहे मैत्रिणी याच्याबरोबर, हिरवी चटणी बनवलेली खाण्यासाठी. तर याचा छोटा मोठा तुम्ही आकार देऊ शकता, याला तुम्हाला आवडेल तसा आकार द्या. डीप फ्राय म्हणजे तुम्ही डीप फ्राय करू शकता किंवा शालो फ्राय, तुम्हाला आवडेल तसं करा. पण आता कसं तेलकट खायला नको वाटतं जास्त, त्यामुळे आपण शालो फ्राय करणार आहोत. प्लेट घेते मी. तर आता मी सगळे असे बनवून घेते छोटे छोटे. तुम्ही पण नक्की बनवून बघा, फक्त बघू नका मैत्रिणी, बनवून पण बघा. वेगवेगळं ट्राय करायचं, खाऊ घालायचं सगळ्यांना, तेवढी आपली स्तुती होते. एक जेवण बनवायची आवड पण लागते आपल्याला. तर आता मी सगळ्या अशा डीप फ्राय जरी केल्या ना तर खूप छान कुरकुरीत होणार, कारण आपण त्याच्यामध्ये बटाटा टाकलाय किसून, बटाटा पोहे मस्त ना. याच्यामध्ये तुम्ही भाज्या पण ॲड करू शकता, भाज्या पण टाकू शकता वेगवेगळ्या, शिमला मिरची, गाजर, कोबी, कोबीने कुरकुरीत होणार मस्त. व्हिडिओ कुठून बघताय मैत्रिणी नक्कीच एक कॉमेंट करा मला प्लीज. कोणत्या शहरातून गावातून बघतात कॉमेंट करा मला.
आता चला मी सगळे बनवून घेते. मी शॅलो फ्राय करणार की डीप फ्राय करणार तुम्हाला नंतर दाखवते. भेटूया पूर्ण बनवून झाल्यानंतर. तर आता मी कढई ठेवून घेतलेली आहे बघा. याच्यामध्ये मी मच्छी वगैरे सगळं फ्राय करते. मच्छी म्हणा आपलं काय कसं गॅसवर जास्त उडत पण नाही आणि मला खूप जाम आवडते ही, माय फेवरेट. तर आता कढई ठेवून घेतलेली आहे. तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तेल असं पसरून घ्यायचं. कढई आपली गरम झालेली आहे. आता हे आपल्याला एक एक करून असे ठेवून घ्यायचे. गॅस कमी ठेवायचा मैत्रिणींनो. कढई तापली की गॅस कमी करायचा. ओके, आपण मस्त असे खरपूस भाजून घेणार आहोत. तेल टाकून घेतले. आता कमी गॅसवरती आपल्याला छान व्यवस्थित एक साईड थोडीशी ब्राऊन होऊन द्यायची, नंतर पलटी मारायची. चला आपण याला आता पलटी मारूया. पलटी उलटी काही पण बोला, उलटी करूया, उलट करूया त्याला, सॉरी उलट करूया. तवा जास्त कढई गरम नव्हती झाली जास्त. फुल गॅस करते, भाजू दे त्याला.
खूप छान सुगंध येतोय मैत्रिणींनो, खूप छान दिसतंय पण आणि सुगंध पण तेवढाच छान येतोय. खूप भारी एकदम, कोणाला कळणार पण नाही की पोह्याचे बनवलेत म्हणून. आपण आता मस्त कुरकुरीत भाजून घेणार आहोत तेलावरती. त्याला थोडासा असा गोल्डन कलर आला पाहिजे. बघा एकदम कुरकुरीत झालेत मैत्रिणी, एकदम मस्त असे पोहे किती नरम असतात ना, पण एकदम कुरकुरीत झाले. थोडेसे गोल्डन होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. पळतोस कुठे? तर आपण घेणार आहोत पलटी उलटी करून. तर बघा मस्त कलर आलेला आहे, छान झालेले आहेत मैत्रिणींनो, करून बघा तुम्ही पण. आणि बिलकुल तेल नाही खेचलेलं, बिलकुलही नाही, एकदम मस्त असे सुके झालेले आहेत बघा. आता प्लेटमध्ये मी काढून घेते. तुम्ही खाल्ल्यानंतर टेस्ट वाटणारही नाही की पोह्यापासून बनवलंय आपण, एवढं छान अप्रतिम लागतं. आता मी प्लेटमध्ये काढून घेते. बघा किती मस्त छान करून बघा, मुलांना टिफिनसाठी द्या, आपल्यालाही करा, आपली पण स्वतःची काळजी घ्या. मस्त एकदम. कसं वाटलं मैत्रिणींनो माझी ही रेसिपी, तुम्हाला कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.